विजांसह मध्यम पाऊस. 1 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्रात हवामानात पुन्हा बदल दिसून येणार आहे. राज्यातील काही भागांमध्ये विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट आणि हलक्यापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. विशेषतः विदर्भ आणि मराठवाडा भागात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक आहे, तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीवर मुख्यतः कोरडे पण आभाळ भरलेले वातावरण राहील. दिवसाचे तापमान साधारण 30 डिग्री अंश सेल्सिअस तर रात्रीचे तापमान 23 डिग्री अंश सेल्सिअस पर्यंत घट होईल. थंडीची सौम्य चाहूल लागण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग हलका ते मध्यम राहणार असून हवेत गारवा जाणवेल. हा अंदाज तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण याच माहितीवर तुमच्या उद्याच्या शेतीच्या, प्रवासाच्या आणि दैनंदिन नियोजनाच्या निर्णयांचा आधार असू शकतो. यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि अशाच अचूक हवामान अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, कारण हवामानातील प्रत्येक बदलाची खबर आम्ही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. लक्षात घ्या, सबस्क्राईब करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम मुंबई शहर आणि उपनगर या भागांमध्ये 1 नोव्हेंबर 2025 रोजी मेघगर्जना व बरसाताची शक्यता जास्त आहे. ठिकठिकाणी मध्यम ते हलका पाऊस आणि काही ठिकाणी विजासह थंडरस्टॉर्म येऊ शकतात. वारा हा 30 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो, त्यामुळे समुद्र किनाऱ्यावर आणि उघड्यावर सतर्क राहा. पालघर जिल्ह्यात 1 नोव्हेंबर 2025 रोजी थंडरस्टॉर्म विथ लाइटनिंग म्हणजेच मध्यम पावसाचा धोका. काही ठिकाणी पावसाची तीव्रपणा अपेक्षित आहे. तापमान उशिरा थोडे कमी होऊ शकते. दिवसातील सामान्य थोडे कमी, रात्री थंडी जाणवेल. वारा मात्र तीव्र गेस्टी स्वरूपाचा 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. ठाणे जिल्ह्यामध्ये विजांसह वादळ टाईपची स्थिती, हलका ते मध्यम पाऊस व ठिकठिकाणी थंड्यांचे वारे अपेक्षित आहेत. दिवसातील तापमान सामान्य आणि किंचित कमी, रात्री थोडी धुक्याची थंडीची जाणीव होऊ शकते. वाऱ्याचा वेग हा 30 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगापर्यंत अचानक वारे वाहू शकतात. रायगड जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबरला काही भागांमध्ये भारी पावसाची म्हणजे हेवी रेनफॉल आणि विजांसह वादळाची शक्यता आहे. किनारपट्टी भागांमध्ये विशेषतः संवेदनशील राहील. तापमान थोडेसे संकुचित वाटेल. रात्री थंडी जाणवेल. हवामान बदलामुळे समुद्र किनाऱ्यावर फिरणे टाळावे. वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. कधी कधी त्याहून अधिक वेगाने सुद्धा वाहण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबरला ठिकठिकाणी विजांसह वादळ व काही ठिकाणी जड पावसाची शक्यता जास्त आहे. तापमान दिवसा साधारणतः, रात्री थोडी थंडी अनुभवता येईल. वारा मध्यम ते थोडा तीव्र 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबरला ठिकठिकाणी भारी पावसाची आणि विजासह तुफानी वातावरण होऊ शकते. समुद्र किनाऱ्यावरील भाग अधिक प्रभावित होण्याची शक्यता जास्त आहे. तापमान थोडे कमी, रात्री थंडी जाणवण्याची शक्यता आहे. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति तासापर्यंत वाहू शकतो. सागरी हालचालींवर लक्ष द्यावे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबरला मेघांचं अधिक प्रमाण, ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आणि विजांसह वादळ येण्याची शक्यता आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 27 ते 29 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमीत कमी तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा मध्यम ते हलका असेल, परंतु वादळाच्या ठिकाणी काही झटके होऊ शकतात. मेघाळ वातावरण, पाऊस वादळाची शक्यता आहे. दिवसा हलका उष्णतेचा सुद्धा अनुभव येईल. रात्री हलकी थंडी, वाऱ्याबाबत जागरूकता करा. धुळे जिल्ह्यातही 1 नोव्हेंबरला पावसाची शक्यता आहे. विशेषतः थंड हवामान, वीज, हलका पाऊस, वादळ अशी स्थिती आढळू शकते.
तापमान दिवसा साधारण 30 डिग्री सेल्सिअस ते 32 डिग्री सेल्सिअस यांच्या दरम्यान राहील, तर रात्रीचे तापमान 22 डिग्री सेल्सिअस ते 24 डिग्री सेल्सिअस यांच्या दरम्यान राहील. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. जळगावसाठी अंदाज आहे की 1 नोव्हेंबरला ठिकठिकाणी हलका पाऊस आणि थोडे मेघाळू हवा राहील. तापमान दिवसाचे 31 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे तापमान 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हलका असेल, पाऊस प्रमाणात कमी अपेक्षित आहे, पण वातावरण हलकं अस्थिर असू शकतं. नाशिकमध्ये 1 नोव्हेंबरला मेघाळू वातावरण आणि काही ठिकाणी थोडा पाऊस आणि वादळ होण्याची शक्यता आहे. तापमान अंदाजित दिवसा 27 डिग्री ते 28 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर रात्रीचे तापमान 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम असेल, काही ठिकाणी झटका संभवतो. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबरला साधारणपणे मेघाळू आकाश आणि हलका पाऊस व शिपशिपाटी अपेक्षित आहे. तापमान दिवसाचे सुमारे 29 ते 20 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान दिवसभराचे तापमान राहील. पुणे जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबरला हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विशेषतः घाटवाले भागांमध्ये थोडे अधिक प्रभावित होऊ शकतात. दिवसातील तापमान सुमारे 28 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर रात्री थंडी किंचित जाणवू शकते. साधारण 19 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 25 ते 35 किलोमीटर प्रति तासापर्यंत वाहू शकतो. सातारा जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबर 2025 रोजी हलक्या पावसाची आणि शिपशिपटीची शक्यता आहे. विशेषतः पर्वतीय आणि घाट भागांमध्ये थोडा अधिक प्रमाणात देखील येऊ शकतो. दिवसातील तापमान साधारण 29 डिग्री सेल्सिअसच्या अलीकडे राहील, तर रात्री थंडी अनुभवता येईल. अंदाजित 18 ते 20 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा मध्यम हलका 20 ते 30 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. सांगली जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबरला वातावरण सामान्यपेक्षा थोडे बदलणार आहे. थोडेफार मेघ आणि वेळोवेळी पावसाची शक्यता आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 28 ते 30 डिग्री सेल्सिअस तर कमीत कमी तापमान 19 ते 21 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. सोलापूर जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबरला विशेष पावसाची शक्यता कमी आहे. वातावरण साधारणपणे थोडे मेघित होईल. दिवसातील तापमान अंदाजे अपेक्षित 30 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबरला ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता जास्त दिसते, विशेषतः जिथे नद्या आणि घाट भाग आहेत त्या भागांमध्ये. दिवसातील तापमान साधारण 29 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर रात्रीचे तापमान 18 ते 20 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 25 ते 35 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. दुपारी 25 ते 28 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान पोहोचण्याची शक्यता असून काही तासात पावसाचा आणि गरगरजी वादळाचा अनुभव येऊ शकतो. विशेषतः दुपारच्या पुढे वारा मध्यम ते झटकेदार होऊ शकतो. रात्री थंडी हलकी जाणवेल. तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. जालना जिल्ह्यात दिवस वातावरण मुख्यतः ढगाळ राहील. दुपारी 27 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहण्याची शक्यता आहे. दुपारी वादळांसह पाऊस होऊ शकतो. वारा वादळी झटकेदार असण्याची शक्यता आहे. रात्री 24 ते 26 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. थंडी कमी आणि हलकी असा अनुभव होईल. बीड जिल्ह्यामध्ये दुपारी हलक्या पावसाची शक्यता आहे, विशेषतः वादळांसह. दिवसातील तापमान 28 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा मध्यम ते थोडा तेज झटकेदार जाणवणारा असेल. रात्रीचे तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. थंडी प्रमाण कमी राहील. परभणीमध्ये सकाळी ढगाळ, दुपारी 28 ते 30 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान वाढू शकते. दुपारी वादळांसह पाऊस होण्याची शक्यता आहे. वारा मध्यम ते काही वेळा झटकेदार, रात्री 26 ते 28 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. थंडी फार जाणवणार नाही. धाराशिवमध्ये दिवसातील तापमान 27 ते 29 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. आसपास तापमान अपेक्षित आहे. दुपारी ढगाळ वातावरण व काही वेळा वादळ पाऊस होण्याची शक्यता आहे. वारा मध्यम ते रात्री तापमान 24 ते 26 डिग्री सेल्सिअस पर्यंत राहू शकते. लातूर जिल्ह्यामधील दिवसाचे तापमान 25 ते 27 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. सकाळी दुपारी थोडा पाऊस आणि वादळ येण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम. रात्रीचे तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाण्याची शक्यता. थंडी थोडी जाणवू शकते. नांदेडमध्ये दिवसातील तापमान 29 ते 30 डिग्री सेल्सिअस पर्यंत राहू शकते. दुपारी आणि संध्याकाळी वादळांसह पाऊस होण्याची शक्यता आहे. वारा झटकेदार जाणवू शकतो. रात्री 24 ते 26 डिग्री सेल्सिअस पर्यंत इतके तापमान राहू शकते. हिंगोली जिल्ह्यामध्ये 28 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान दिवसाचे तापमान राहण्याची शक्यता आहे. दुपारी वादळांसह पाऊस, गरगरजी पाहायला मिळू शकते. वारा मध्यम ते झटकेदार. रात्री 24 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तापमान असण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये IMD परिसर स्तरीय अंदाजानुसार वाशिममध्ये 1 नोव्हेंबरला ठिकठिकाणी ढग आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता. राज्य स्तरावरील बुलेटिनमध्ये फार जास्त सततचा पावसाचा इशारा नाही. अकोला जिल्ह्यामध्ये IMD नागपूरच्या जिल्हा बुलेटिनमध्ये 1/11/2025 साठी प्रकाशित अकोला परिसरासाठी विशेष मोठा सततचा पावसाचा इशारा नोंदवला नाही. म्हणजे सर्वत्र जोरदार पावसाचा सरासरीचा इशारा नाही, परंतु परिसरातील स्थानिक ढगाळतेपणामुळे ठिकठिकाणी शॉवर्स व लहान पावसाची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थानिक आणि प्रदेशीय आकडेवारीनुसार बुलढाण्यात 1 नोव्हेंबरला ठिकठिकाणी मध्यम ते हलका पाऊस आणि शॉवर्स येण्याची शक्यता आहे. काही जागी वादळ टाईप परिस्थिती आढळू शकते. आसपासच्या जिल्ह्यांमध्ये वादळ हालचाल होतील, म्हणून सावधगिरी आवश्यक आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये IMD नागपूरच्या बुलेटिनमध्ये अमरावतीसाठी 1 नोव्हेंबरसाठी समी पर्वतीत फेअरली वाईड स्प्रेड किंवा प्रोबॅबिलिटी लाईकली स्वरूपात काही प्रमाणावर पावसाची शक्यता दर्शवली आहे. एकंदरीत काही स्थानिक भागात शॉवर, थंडर होऊ शकतात. यवतमाळ जिल्ह्यातील आसपासच्या परिसरात अनेक विदर्भ जिल्ह्यांमध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ IMDच्या स्थानिक स्रोतांनी एकापेक्षा अधिक ठिकाणी शॉवर्स व वादळाची पावसाची शक्यता सादर केली आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा 1 नोव्हेंबरला ठिकठिकाणी मध्यम ते हलका पाऊस आणि गरगरजी वादळ अनुभवता येऊ शकते. वर्धा जिल्ह्यात 1 नोव्हेंबरला सकाळपासूनच आकाश ढगाळण्याची शक्यता आहे. दिवसातील तापमान अंदाजे 29 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. पाऊस हा ठिकठिकाणी होऊ शकतो. विशेषतः झटपट शॉवर्स आणि वाऱ्यांसह वीजवृष्टीचा अनुभव येऊ शकतो. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने वाहू शकतो. रात्रीची थंडी ही 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. नागपूरमध्ये 1 नोव्हेंबरला वातावरण बदल अपेक्षित आहे. सकाळी आणि दुपारी ढगाळ राहील. काही वेळा हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. दिवसातील तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर रात्रीचे तापमान 23 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने वाहू शकतो. चंद्रपूरमध्ये 1 नोव्हेंबरला ठिकठिकाणी पाऊस आणि विजासह वादळ येण्याची शक्यता थोडी अधिक आहे. दिवसातील तापमान अंदाजे 28 ते 30 डिग्री सेल्सिअस, तर रात्रीचे किमान तापमान 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 30 ते 45 किलोमीटर प्रति तासाने वाहू शकतो. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबरला वातावरण थोडे अस्थिर असण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस व वीजवृष्टी होऊ शकते. दिवसातील तापमान 27 ते 29 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा मध्यम दराने राहील. काही वेळा झटकेदार वाऱ्यांची शक्यता आहे. रात्री थंडी थोडी जास्त जाणवेल. तापमान साधारण 22 ते 24 डिग्रीपर्यंत राहू शकते. भंडारा जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबरला सामान्यपणे ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. पाऊस कुठेतरी येण्याची शक्यता आहे. दिवसातील तापमान अंदाजे 29 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर वारा हलका ते मध्यम राहील. रात्री हलकी थंडी जाणवेल. तापमान सुमारे 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबरला सकाळपासून ढगाळ वातावरण आणि दुपारी काही वेळा हलका पाऊस आणि गरगरजी वातावरण होण्याची शक्यता अधिक आहे. दिवसातील तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वाहू शकतो. रात्रीचे तापमान 23 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. रात्री थंडी अपेक्षित नाही.